नाव सांगा.
नाव बालाजी उत्तम कांबळे,
पत्ता,
उटगी, तालुका जत, जिल्हा सांगली.
Mobile number.
9730980295. वडिलाचा नंबर आहे उत्तम कांबळेचा 9823806813.
ह्या बैलापासून किती गायी भरवल्या?
माझ्यात आल्यापासून 300 गाय झाली, तर ह्याच्या आधी त्यांनी 1500 गाय भरवले होते.
कुठून आणला बैल?
चंदू वगैरे गिरडे यांच्याकडून मोठा बैल आपण आणलेला आहे इंदापूर पुण्याचा.
कोणत्या कोणत्या भागातून गायी येतात भरवण्यासाठी?
माझ्या या बैलाला पुणे भागातून, इंदापूर भागातून, कोल्हापूर, सातारा, कराड, सांगली, इकडं कागवाड, शिरगुंपे तिथून गाय आपल्या बैलाला येते त्या.
ठीक आहे.